कैकयी खरंच दुष्ट होती का? तिने असा दुष्टपणा का केला? अध्यात्म रामायण सांगते की एके रात्री जेव्हा माता कैकयी झोपते तेव्हा तिच्या स्वप्नात विप्र, धेनू, सूर, संत हे सर्व हात जोडून एकत्र येतात आणि तिला म्हणतात, हे कैकयी माता, आम्ही सर्व तुझा आश्रय घेतो. महाराज दशरथ यांची बुद्धी कुंठित झाली आहे आणि म्हणूनच ते रामाला राजापद देत आहेत. जर परमेश्वर सिंहासनावर बसला तर त्याच्या अवताराचे कारणच नष्ट होईल. माते, रामाशी संबंधित बदनामीचे विष पिण्याचे धैर्य संपूर्ण पृथ्वीवर फक्त तुझ्यात आहे. कृपया देवाला जंगलात पाठवा आणि ते सुलभ करा. अनेक लोक युगानुयुगे मोक्षाची वाट पाहत आहेत. पृथ्वीचा राजा बनणे हे त्रिलोकस्वामींचे उद्दिष्ट नाही. वनवास नसेल तर राम हा जगाचा भगवान राम होऊ शकणार नाही, असे म्हणत देव गुडघे टेकतात. आई कैकयीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. आई म्हणाली, येत्या युगात लोक म्हणतील की भरतासाठी रामाचा त्याग केला आहे, पण प्रत्यक्षात मी आज रामासाठी भरताचा त्याग करते, कारण मला माहिती आहे की या निर्णयानंतर भरत मला कधीच स्वीकारणार नाही. हे रामचरित मानसमध्ये अनेक ठिकाणी सूचित केले आहे. जेव्हा गुरु वशिष्ठ दुःखी भरताला म्हणतात, हे भरता ऐक, भविष्य खूप शक्तिशाली आहे. तोटा, नफा, जीवन, मृत्यू आणि कीर्ती, निराशा हे सर्व केवळ निर्मात्याच्या हातात आहे. अशा प्रकारे जे विधिलिखित होते ते पूर्ण करण्यासाठी कैकयीला दुष्टपणा स्वीकारावा लागला. कहाणी आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. धन्यवाद.